महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी काल रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी सोनलवाडी गावातील थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या पिकाचे पावसामुळे नुकसान झाले असल्याची माहिती पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मिळताच त्यांनी सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. यावेळी सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागेचे नुकसान पावसामुळे झाले असल्याची माहिती डॉक्टर देशमुख यांना दिली. यावेळेस डाळिंब पिकाचे झालेले नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांना दिले. तसेच इतर कोणत्या पिकाचे नुकसान झाले आहे का याची माहिती यावेळी डॉक्टर देशमुख यांनी शेतकऱ्यांकडून जाणून घेतली. यावेळी सोनलवाडी गावातील अनेक शेतकरी बांधव तसेच शेतकरी कामगार पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.